आंधी नहीं तूफान है मोदी, आंधी नहीं तूफान है मोदी, हिंदुस्तान की जान है मोदी, हिंदुस्तान की जान है.
मग मी पंतप्रधानांना सांगतोय, तुम्ही इथे महाविकास आघाडीच्या प्रचाराला सुद्धा आलं पाहिजे, कारण तुम्ही भाजपचे पंतप्रधान नाहीत, तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात. जर मोदी भाजपच्या उमेदवारांचा प्रचार करत असतील तर तो संविधानाचा अपमान आहे. मग मोदी भाजपच्या प्रचाराला जाणार असतील तर मग अपक्षाच्या प्रचाराला पण जायला पाहिजे. आणि त्यांना विमान लँड करण्याच्या वेळेला माझं हेलिकॉप्टर थांबवून ठेवलं, त्यांना सांगता पाहिजे, सांगायचं होतं की उद्धव ठाकरेंचं हेलिकॉप्टर होतं, मारावरती एक फेरी.
कि भी आपका आप कोई दवाई ववाई लेते हैं कि नहीं लेते हैं, कोई मेडिकल चेकअप कराया कि नहीं कराया, कोई तो पूछो जाके भाई. चलिए आप ये सवाल नहीं पूछ सकते, लेकिन उनकी हेल्थ का तो पूछो, उनकी बीमारी क्या है ये तो पूछो, क्योंकि ऐसी बातें ऐसे नहीं निकलती भाई, कोई स्वस्थ मनुष्य थोड़ा करता.
आई, सॉरी. का ग, काय झालं?
कसं आहे ना, आई बाप गेल्यावर कळतं, नाही तर परत आयुष्य लय कठीण आहे. आई बाप असलं तर जीवन आहे, नाही तर काहीच नाही. नाही तर कोण कोणाला विसरत नाही. मी कसं हालत काढलं तर मला माहित, फाटकी कपडे, नाव लोक ठेवायचे, काही बोलायचे, पण आई मरे माता ओम नमः शिवाय पप्पांना लय मोठ.
सगळ्यांची भाषणं ऐकली, सगळ्यांची भाषणं ऐकली, आम्ही कधी उठलो नाहीये. प्लीज प्लीज, तीस कोटी रुपये कोणत्या मंत्र्याच्या बंगल्यावर खर्च केले त्याचं नाव सांगा एखाद्याचं. असा चुकीचे आरोप नका करा ना.
अध्यक्ष महोदय, आता बोलू द्या ना. अध्यक्ष महोदय, काय चाललंय?
नाही, ते हरकत आहे, हरकत आहे,
अहो, ते काय फायनान्स मिनिस्टर आहेत का? फायनान्स मिनिस्टर साहेब बोलतील ना अध्यक्ष महोदय.
हरकत आहे त्यांची. हरकत.
अध्यक्ष महोदय, अरे थांबवा ना आता. अध्यक्ष महोदय, बोलू द्या की राव.
बोला ना, आपण बोला ना, आपण बोला, आपण बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, त्यांनी अर्थमंत्र्यांचं नाव घेतलं, त्यांनी काय सांगितलं, ह्यांचा विश्वास नाही, त्यांचा तरी कुठं माझ्यावर विश्वास आहे?
अध्यक्ष महोदय, याच्यावर आम्ही टीका करत नाही, पण आमच्या सगळ्यांचं मत आहे की आज जर आपण बघितलं तर आपल्या या राज्यामध्ये शाळा नीट नाहीत, खोल्या पडायला लागलेल्या आहेत. चाळीस टक्के शाळांना, ज्या गव्हर्नमेंटच्या शाळा आहेत तिथं टॉयलेट सुद्धा नाहीत मुला मुलींसाठी अध्यक्ष महोदय, अंगणवाडी नाही आहेत. बऱ्याच भागामध्ये शेतीच्या पाण्याच्या योजना अजूनपर्यंत अध्यक्ष महोदय गेलेल्या नाहीत. ही जी सगळी महामंडळं कदाचित राजकीय दृष्टिकोनातून फक्त द्यायची म्हणून दिले असतील, त्याच्यात मोठ्या प्रमाणात निधी द्यायची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. त्यामुळे राज्य सरकारकडे जो निधी आहे, जो पैसा आहे, तो खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोचावा यासाठी आपल्याला कुठली तरी योजना ही आखली गेली पाहिजे अध्यक्ष महोदय. पण आपण जर इथं बघितलं तर तीस कोटी रुपये मंत्र्यांच्या बंगल्यासाठी खर्च केले जाणार आहेत. अहो, चार पाच महिन्यापूर्वी ऑलरेडी तीस कोटी रुपये हा खर्च झालाय. अध्यक्ष महोदय, त्या बंगल्यामध्ये खरंच मंत्री राहतात का? खरं तर मंत्री आज आपण बघितलं तर अख्ख्या राज्याचे ते मंत्री असतात, पण आजचे मंत्री फक्त त्यांच्या मतदारसंघापुरते मंत्री झालेत असं झाले अध्यक्ष महोदय. बहुतांश वेळ ते फक्त मतदारसंघात असतात. आपण राज्याचा निर्णय जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला मुंबईत राहणं, मंत्रालयात राहणं आणि लोकांच्या हिताचे निर्णय घेणं महत्वाचं आहे. आणि हे घेत असताना तुम्ही खर्च बंगल्यावर तीस कोटी रुपये करता, म्हणजे तीस आणि तीस साठ कोटी. अध्यक्ष महोदय, मंत्र्याच्या